नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला महाराष्ट्रीयन पद्धतीची शेवपुरी कशी करायची ते मी दाखवित आहे. तर त्याचं साहित्य सांगते. इथे मी पुऱ्या घेतलेल्या आहेत. इथे मी एक बटाटा उकडून कुस्करून घेतला आहे. इथे मी शेव घेतले आहेत. इथे मी चिंचगुळाची चटणी घेतली आहे. इथे मी तिखट चटणी घेतली आहे. इथे मी काळं मीठ घेतलं आहे. इथे मी एवढेचा चाट मसाला घेतला आहे. इथे कोथिंबीर थोडी बारीक चिरून घेतली आहे. इथे मी कांदा बारीक चिरून घेतला आहे. इथे मी टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे आणि मीठ घेतलेलं आहे. तर कृतीला सुरुवात करूया आपण. आता सर्वप्रथम आपण पुऱ्या अशा फोडून घेऊया आपण. तर हे बघा, छान असे फोडून घेतलेले आहेत. आता ह्याच्यात मी उकडलेला बटाटा घालत आहे. तर ह्याच्यात मी असा उकडलेला बटाटा घालून घेते. तर ह्याच्यात मी बटाटा असा घातलेला आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण असं साधं मीठ असं घालायचं आहे. नंतर कांदा घालायचा आहे. सगळ्यात कांदा घालून घेऊया आपण. तर सगळ्यात कांदा भरून घेतलेला आहे. आता आपण यावरून चाट मसाला असा वरून असं घालायचा आहे आणि थोडं काळं मीठसुद्धा आपण वरून असं घालणार आहोत. नंतर वरून आता पुरीमध्ये आपण टोमॅटो घालून घेऊया. तर टोमॅटो भरून घेतलेले आहे. आता आपण ह्यावर चिंचगुळाची चटणी घालूया. चिंचगुळाची अशी चटणी घालतात. नंतर तिखट चटणी घालूया. तिखट चटणी घालूया. आता यावर आपण चाट मसाला असा घालूया आणि यावर आपण शेव अशी घालूया.
आणि वरून थोडी अशी कोथिंबीर घालूया. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रीयन पद्धतीने शेवपुरी करतात. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.